नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत ज्या घरातील स्त्रिया ही पाच कामं करतात अशा घरात माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा कधीच प्रवेश करत नाहीत व ज्या घरातून माता लक्ष्मी नाराज होऊन निघून जातात त्या घरामध्ये अलक्ष्मी निवास करते. अलक्ष्मी म्हणजेच दरिद्रा ही माता लक्ष्मीची मोठी बहीण आहे, ती घरामध्ये राहू लागते. अलक्ष्मी ज्या घरात राहते त्या घराची प्रगती होत नाही, घरातून सुख समृद्धी निघून जाते. परिणाम असा होतो, घरात भांडण, मतभेद, किटकिट होऊ लागतात. याचा परिणाम आपल्या मुलांवर व पतीवर सुद्धा पडत असतो. यामुळे सर्व स्त्रियांनी ही पाच कामं करणं टाळलं पाहिजे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. एक, ज्या घरातील स्त्रिया दरवाजा पायाने लावतात किंवा दरवाजा पायाने काढतात किंवा दरवाजा पायाने ढकलतात तर माता लक्ष्मी अशा घरामध्ये प्रवेश करत नाही. हिंदू धर्मामध्ये घरातील स्त्रीला लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, पण घरातील स्त्री अशी कामं करत असेल, अशी चूक करत असेल तर लक्ष्मी रुष्ट होते आणि घरातून ती कायमची निघून जाते. याचा परिणाम घरातील सर्व लोकांवर पडत असतो. याची काळजी सर्व स्त्रियांनी घेतली पाहिजे की घराचा दरवाजा पायाने कधीही काढायचा नसतो. मुख्य प्रवेशद्वारावर लक्ष्मीचे निवास असते, कारण लक्ष्मी तिथूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करते. यासाठी प्रत्येक स्त्रीने ही काळजी घेतली पाहिजे. दोन, जी स्त्री बाहेरून आल्यावर हातपाय धुवत नाही तशीच घरात प्रवेश करते, अशा घरात अलक्ष्मी निवास करते. आपण बाहेर जाऊन घरात प्रवेश करतो तेव्हा कितीतरी नकारात्मक वस्तूचा आपल्याला संपर्क आलेला असतो. अशा वेळी सर्व नकारात्मक ऊर्जा आपल्या पायाच्या वाटे घरामध्ये पसरली जाते. घरात सुखशांती व संपत्ती राहत नाही. यामुळे लक्ष्मी स्वरूप स्त्रीने बाहेरून घरामध्ये आल्यानंतर सर्वात आधी पाय धुतले पाहिजे व आपल्या मुलांना सुद्धा असेच सांगितले पाहिजे. चांगले संस्कार देणारी माता ही श्रेष्ठ मानली जाते. यासाठी आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेला प्रवेश द्यायचा नसेल तर बाहेरून आल्यानंतर सर्वात आधी पाय धुतले पाहिजे. तर मैत्रिणींनो, स्त्रियांच्या कर्मावरच पतीचं भाग्य निर्भर असतं. यामुळे स्त्रियांनी अशा चुका करू नये, कारण स्त्रीमध्ये एवढी शक्ती असते की चांगले कर्म करून ती माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये थांबण्यासाठी मजबूर करू शकते. या उलट आपल्या कर्मामुळेच माता लक्ष्मी आपलं घर सोडून निघून जात असते. यासाठी स्त्रियांनी अशी चूक कधीही करू नका.
तीन, जी स्त्री दिवसभर भांडी न घासता तसेच साठवून ठेवते किंवा रात्रीच्या भोजनानंतरची भांडी तसेच खरकटे ठेवते, अशा घरातून लक्ष्मी कायमचा निरोप घेत असते व कधीच नंतर प्रवेश करत नाही. ही स्त्रियांची चूक घरातील लोकांना खूप महागात पडू शकते. यामुळे खरकटी भांडी वेळोवेळी स्वच्छ करावे, कारण जिथे स्वच्छता आहे तिथेच माता लक्ष्मी येणार हे समीकरण आहे. चार, ज्या घरातील स्त्रिया उशिरा उठणे व आंघोळ न करता स्वयंपाक बनवणे किंवा आंघोळ न करताच जेवण करणे, अशा घरात माता लक्ष्मीचं मन अजिबात लागत नाही. माता लक्ष्मी नाराज होऊन अशा घरातून कायमच्या निघून जातात व पाठोपाठ माता अन्नपूर्णा सुद्धा निघून जाते, कारण स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णाचा निवास असतो. आंघोळीच्या आधी जर तुम्ही स्वयंपाक बनवत असाल तर माता अन्नपूर्णा सुद्धा रुष्ट होते. घरातून लक्ष्मी व अन्नपूर्णा बाहेर गेल्यानंतर घरामध्ये फक्त नकारात्मक शक्ती शिल्लक राहते. यासाठी शास्त्रात सांगितल्याप्रमाणे कुलवधूची रीत अशी आहे जी आंघोळ केल्याशिवाय स्वयंपाकघरात प्रवेश करू नये, स्वयंपाक बनवू नये किंवा भोजन करू नये. तर मंडळी, स्त्रियांनी या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. पाच, ज्या घरातील स्त्रिया सूर्यास्ताच्या वेळी बेडवर बसतात, सूर्यास्ताच्या वेळी झोपतात, सूर्यास्ताच्या वेळी झाडून काढतात, त्याचबरोबर सूर्यास्ताच्या वेळी फरशी पुसणे किंवा झाडून काढणे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी दरवाजावर बसणे. अशा घरातून माता लक्ष्मी कायमच्या निघून जातात. तसेच ज्या घरातील स्त्रिया दिवस मावळला तरी दिवा लावत नाहीत, अशा घरात लक्ष्मी राहत नाही तर अलक्ष्मी राहते. सूर्यास्ताच्या वेळी दिवा लावणे म्हणजे लक्ष्मीचे स्वागत करणे होय. यामुळे सूर्यास्ताच्या आधीच घर झाडून काढावे, घर पुसून काढावे. सूर्यास्ताच्या वेळी दिवा लावून लक्ष्मीचे स्वागत करावे. यामुळे घरामध्ये लक्ष्मी कायम निवास करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत स्त्रियांनी या पाच चुका कधीही करायच्या नसतात. यामुळे घरातून माता लक्ष्मी कायमच्या निघून जातात. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.